मॅगी बनवतो.
मला मला मॅगी
मला तुम्हाला देत मी. मी लकली नाही खात तुम्हाला लकली देतो.
फटकेच वाजवतो मी
फटके रे फटके काय? शिल्लक नको बोलू पाहुण्याजवळ असं बोलत नसते.
बोला पोलीस
कोणाला कोंडून ठेव कोणाला
तुम्हाला
मॅगी कशी बनते सांग.
मारू नका.
चांगल्या गोष्टी पाच जाय
पाच देतो फटके द्यायला लागतात का?
कोणाला तुझ्या मामाचं नाव काय तुझ्या मामाचं नाव सांग ना
पागल झाले काय? पावडर दिले.
तो नाही बघत आहे मामाचं नाव सांग आधी मी बंद करतो मग नाव सांग मामाचं
माझं नाव काय आहे सांग. मी चाललो नाही तर. चाललो मी. नाव सांग. नाव सांग नाव सांग माझं काय आहे.
हम्म.
अरे विसरली?
येऊ द्या.
थांब येऊ दे आठवू दे तिला हा हे हे थांबव ना हे थांबव ना तू
तू नाव सांग पटकन तिथपर्यंत.
हां सांग
हे काय दाबलो?
अरे थांब हे दाबलं का घे बस थांबलं हां सांग आता काय ना
हा पॉस पॉस पॉस.
आम्हाला सर मग स्वस्त नाही उडायला.
सोचता नाही आला तर सोच ना मग अ वर नाही अ
हम्म, अ
आ
आ वरून नाही आ.
आ
मग समोर काय मामाच नाव आदि
आदू
हा
ते तर शॉर्ट फॉर्म झाला ना ग?
आदी
त्य
मला समजते उडायला जा बरं.
आदित्य माहित नाही का जा बरं काय जा बरं मग
आदित्य आदित्य आहे तुझं नाव.
असं कसं विसरते त्या मोबाईलाच्या ह्याच्यात
बस एवढंच. कुठं राहतो मी कुठं राहतो?
ए लावून
नुसतं
मी कुठं राहतो?
दे ना मला पाहायचं आहे.
मी कुठं राहतो?
हे तुला भेटायला आले का तुला हे तुला
तुझ्या घरी लावून दे.
राहतो पण मी कुठं राहतो सांग.
भेटाय मोबाईल ठेव दोन मिनिट बोल दो, तो तुला भेटायला आले की शरयूला भेटायला आले की शर्विलला भेटायला आले तुला नाही आले भेटायले शर्विलला भेटायला आले
मला मला आले.
आणि कुठं राहतो मी?
दे रे.
मी कुठं राहतो?
तू हम्म,
हा?
जाऊ दे हे फक्त मोबाईलच बघतो आणि त्या मोबाईलाच राह काही
तू का तू
मी चाललो बाय.
बोलू नको
पातूरला राहत.
पातूरला? हो का? तू येत असते का पातूरला?
मी मी थोडी येतो.
नाही तू येत असतं ना?
काल आली होती मग तू माझ्यासोबत मसाला खाऊन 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 खात होता म्हणून ना.
कोणता मसाला? कधी आलती तू?
कोणता मसाला खाल्ला कोणी मसाला खाल्ला
आणि तू आता मी मॅगी बनवते ना माझ्यासाठी?
मॅगी बनवतो दोन तू हे हर हे पाय मग मग
मला मला मॅगी
मला तुम्हाला देत मी.
काऊन मला का बरं नाही देत
नाही. तू लय मोठी मॅगी खातो.
आणि मी
लय मोठी?
मग
मी मी
आणि काका?
एकच मॅगी आणली मी.
आणि मला नाही देत का मग मॅगी
नाही दोन मॅगी नाही आणल्या. माझ्याजवळ इतके पैसे नाही
एवढे पैसे नाही काढ ना मग अकाउंटमधून काढ ना.
नाही. हे.
पैसे आहेत तुझ्याकडे.
हजार एक हे लयचं
मला मॅगी नाही देत ना तू थांब आता थांब आता तू ड्रेस मागजो आणि मा- काका काका मला फिरायला न्या ना काका काका मला क्रिस्पेलो द्या ना मग सांगतो तुला मॅगी देत नाही ना बेटा तू?
लावणार आहे.
वायफाय काकाचंच आहे ते पाय बंद केलं त्यांनी.
थांब हा मोबाईल घेऊन टाकतो माझा मग मॅगी मला काऊन नाही देत
वायफाय बंद केलं ते म्हणता येईल मॅगी देतो म्हणा. मग वायफाय चालू करतात ना.
देतो मी देतो पण माझ्याजवळ इतके पैसे नाही आहेत ना.
वायफाय चालू करा म्हणा.
मी मॅगीसाठी पैसे देतो मला मॅगी तुझ्या हातात बनवून पाहिजे
वायफाय चालू करा म्हणा. हम्म.
असली मॅगी देतो मी तुम्ही तुम्ही जर याला सागरी खाऊ दिली तर असली मॅगी देतो मी तुम्हाला.
मला नकली खाऊ घालता का?
हो नकली नाही तुला ख खडखडची देतो आणि काकाला पण खडखडची देतो.
मग?
मग
हां मग?
काका
नकली मॅगी तू खाशील आम्हाला दोघाला खरखरची देशील.
मी बी तुम्हाला मग त्याच्यासाठी बनवून राहिली. मम्मी खात असते का?
अरे मला तू मम्मी नाही ना का बाई मला तू असली देशील आणि तू नकली दे खाशील ना?
मी लकली नाही खातो मला लकली देतो.
अरे अरे.
नकली?
हम्म.
नकली मॅगी म्हणजे कशी नकली?
लकलीची गंमतवाली खेळण्यावाली.
प्लास्टिकची प्लास्टिकची
खेळण्यावाली?
हो.
प्लास्टिकची मॅगी.
तुला असली देतो.
मला का जर तू असली दिली नाही
घे ना.
इकडे कोण पाहू राहिले?
पाहू राहिले म्हणजे पाहिलंच मी.
तुझं तुझं वा तुझं वायफाय बंद केलं आता कसं?
तर मग तुला आहे की नाही?
ऐ
फटकेच वाजवतो मी.
फटके रे फटके काय? शिल्लक नको बोलू. पाहुण्याजवळ असं बोलत नसते.
पाहुणे थोडी आहे मामा आहे. अरे का रे बोलतं का मला? शिल्लक नको बोलू म्हटलं का शिल्लक नका बोलू. काय म्हटलं?
काय करावं रे आता?
मला नाही समजू राहिलं.
समजून राहिलं तू कोणून ठेव ना.
पोलीस बोला पोलीस.
कोणाला कोंडून ठेव? कोणाला? अरे कोणाला कोंडून ठेव म्हटलं तू?
कोणाला कोणाला तर तुम्हाला.
शरयू जास्त नको बोलू हा तुला सांगतो मी. फटकेच वाजवणार.
म्हणून बोलत आहे मग तसं.
काय?
शिल्लक नको बोलू माझ्यासोबत.
शिल्लक नाही बोलत आहे मी. मी तुला हे म्हणत आहे तुला की मला मॅगी पाहिजे तुझ्या हाताची बनवलेली.
मी माझ्या हाताने बनवत तुम्ही आणखी
माझ्या माझ्याकडे तो ग्लास आहे आणि चमचा आहे नवीनवाला आणि त्याच्यात बदाम शेकही आहे आणि त्याच्यातनी कलाकनी आहे. ओके. आणि ते मी तुला काही देत नाही. आणलेलं आहे मी सध्या माझ्या जवळच आहे.
देतो ना तुमची मा पण तुम्हाला माहिती आहे का? हे अर्ध आहे ना अर्धच अर्धच तेल आहे.
काय? तेल?
हा.
या तेलाचं काय आलं म्हणतात?
हे तेल आहे ना तू तू एकदा पिलं होतं ना साधं तेल?
हां.
काय आठवत नाही असं.
यांनी साधं तेल पिले. म्हणून एवढंच राहिलं. आता कसं बनवू? लय मोठं तेल पाहिजे त्याच्यासाठी म्हणून तुम्हाला एव- बनवू नाही शकत.
कशी बनवतात मॅगी सांग बरं. येते का तुला?
तू एवढं तेल कोण सांडवलं?
रेसिपी सांग रेसिपी.
हं?
मॅगीची रेसिपी सांग.
लावून दे.
मॅगी कशी बनते सांग.
मारू नका.
याला पा वायफायचा पासवर्ड विचार मला नाही माहिती.
वा
वायफायचा पासवर्ड सांगा म्हणा असं विचार. ॲपी
वायटाला पासवर्ड सांगा.
काय?
वाट वा याच्यात नेट टाका मग मी ते तुझ्या याच्यात नेटच नेट म्हणतात वायफाय नाही म्हणतात.
वायफायच म्हणतात.
वायफाय.
वायफाय आणि नेट हे दोन्ही शब्द एकच आहेत. वायफाय पण म्हणतात नेट पण म्हणतात.
पासवर्ड
आणि मी
नेट द्या.
सांग म्हणा.
वायफाय पण देत नाही तुला आणि नेट पण देत नाही. काय म्हणते?
हम्म, तू मॅगी नाही देत ना?
तू मॅगी कुठे देत आहे मला?
अरे देतो ना.
मी नाही देत तुला नेट आणि वायफाय.
देऊ राहिले.
काय म्हटलं?
बाबा काय रे?
हॅलो
हॅलो
नो दिसती हे पाय ना मग त्याला घेऊन जाते मग पाहिलं का पत्तच टाकते
तुझ्या मोबाईलचं सांग फक्त मोबाईलचं.
तुला दाखवू का? नाही.
हिला हिच्या हिच्यासोबत बोलू नको रे.
नाही मी बोलतच नाही आता
हे नुसतं फोनमध्ये राहते आणि फोनमध्ये ते हरोर व्हिडिओज पाहते फक्त.
हे बाय पेंटिंग केली पाहिजे चांगल्या गोष्टी पाहिजे
हो का
तू चांगल्या गोष्टी पाय. चांगल्या गोष्टी पाहत जाय.
पाहिजे तर फटके द्यावं लागतात का
कोणाला?
फटके द्यावं लागतात का
कोणाला फटके? कोणाला? नाव घेऊन सांग.
नाम लेके बोलो ना जी
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे का
केस पाय कुठे चालले? पिन तर लावत नाही. Pin pin.
मी लावत आहे का मम्मी पिन लावते का तुम्ही पिन लावत जा
अशी ड्रॉइंग येते का तुला
मी पिन लावतो लावू देता का तू? पिन लावू देता का तू पिन?
तोच तर नाही करत ड्रॉइंग
पिन लावू देता का तू? पिन लावू देत असता का मला?
मला येते ड्रॉइंग
तुला एक कर
पिन लावू देत असता का तू मला?
यांना म्हणा मला ड्रॉइंग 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 मला ड्रॉइंग शिकवा म्हणा काकाला म्हणा
पिन लावू देत असता का तू मला? पिन? पिन पिन लावू देत असता का तू मला?
काका कसं करतात हे भूत आहे का भूत घुसला का अंदर
काय मी विचार ना विचार विचार.
कोणून ते बाथरूम बाथरूम मग काका भूतच जाते
हो ना मग काय करावं आता भूत घुसला तर
केस नाही तर मग बायकाने कल्ला करतात तर मग बायकाने बघतात
केसोळ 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 म्हणता का मला?
असं ओढत असते का?
काकाचा मोबाईल फोडून टाका आता.
काय म्हटलं?
नाही ग नाही तुझे व्हिडिओ कोण शूट करणार
काकाचा मोबाईल फोड अन- आणि आपण बघू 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 आणि हाय ना काकासाठी नवीन मोबाईल घेऊन येऊ
हो का
मला नवीन मोबाईल पण आणता का माझा हा मोबाईल फोडून?
हो दोन
हो का? इथे इथं इथं जास्त लागेन का इकडून जास्त लागेन? कुठून मारू?
नाही नाही सॉरी म्हणा
इकडून मारू का इकडून मारू? कुठून मारू?
मी हा मोबाईल फोटो नवीन आणतो तुम्हाला
सॉरी म्हणा ये कौन सा लॉजिक हुआ ये कोई लॉजिक नहीं हुआ सॉरी बोलो
हा हा चांगला मोबाईल कोण फोडायचा? का इकडून मारू अशी? कुठून मारू सांग? इकडून मारू इकडून मारू का इकडून मारू?
हा मोबाईल नाही दुसरा मोबाईल दुकानातला फोडतो
पण फोडा काऊन लागते?
तुम्ही मागे मागू राहिले मग
माफी.
मला ड्रॉइंग शिकवा म्हणा.
तुला शिकवतो मी
चाललो मी बाय म्हण मला. चल बाय म्हण पटकन. Bye bye.
मी नाही म्हणत Bye
See you.
पू.